टीमांचं नाव नाही घेत आणि डायरेक्ट आता सोडू.
हा चालू केलाय त्यांनी. ऐक ना, बोलाय पाहिजे का त्याच्यात? आवाज येईल ना
येट एक जण बोलायला लागेल.
जवळ?
मग तू जा ना जवळ कॅमेरामॅन. का नाही जमत?
त्या कव्हर झाला पाहिजे ना.
ते मग तेवढे दिसाय ना.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आदिवासी चॅम्पियन ट्रॉफीचं पर्व तिसरं आणि या तिसऱ्या पर्वात जे संघ क्वालिफाय झालेले आहेत त्या सर्व संघांचे लॉस आज या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून पाडले जात आहेत. सर्व खेळाडूंचं सहर्ष स्वागत आणि या लॉसप्रमाणे उद्या सकाळी लवकर 9 वाजता सर्व ज्या संघांनी जे संघ या स्पर्धेमध्ये क्वालिफाय झालेले आहेत त्या संघांना सर्वांना विनंती असेल की ज्या संघांची पहिली मॅच असेल 9 वाजता त्यांनी 9च वाजता हजर राहिलं पाहिजे, नाहीतर त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून ग्राह्य धरले जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आता लगेचच आमच्या दत्तू वेळे आणि अजय धापटे, युवराज पारधी यांच्या माध्यमातून लॉस पाडले जात आहेत. पहिला सामना आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
ते पोरालाच घे हे बारीक पोरं.
युवराज पारधी यांनी 2 चिठ्ठ्या उचललेल्या आहेत.
आणि चिठ्ठ्या समोरून दाखवा.
पहिला मॅच या ठिकाणी खोर संघ,
खोर खोर आनंद होणार ना.
इकडे असं संघ
स्कोर हा खोर खोर विरुद्ध, खोर विरुद्ध पहिली मॅच करपटवाडी.
करपटवाडी हा पहिला सामना या ठिकाणी खेळवला जाईल.
करपटवाडी. खोर खो
दुसरा
खोर विरुद्ध करपटवाडी पहिली मॅच असणार आहे का?
नाही, हलवा हलवा परत एकदा.
तुम्ही तिकडेच राहा, तिकडून जाय तू.
हा, मग मग हलवा.
तिकडच थांबा ना तुम्ही, इकडं नका, तिकडं थांबा, तो बरोबर झूम करेल.
तुम्ही तिकडेच थांबा.
माझ्या चिठ्ठ्या त्या फक्त झाल्या का. दुसरा सामना या ठिकाणी
दत्तू उचल, दत्तू उचल, तू दोन त्याला दे. मग आता ही लिहितो.
हा, जवळ, जास्त जवळ नका, तिकडून जा ना.
हा जुम होता ना.
हा.
कोळीपाडा बस का एवढा. कोळीपाडा विपक्ष तेलमपाडा
कोळीपाडा
हा दुसरा सामना. हा तिसरा सामना असेल ओळाचीवाडी
कोळीपाडा
विपक्ष तळवाडा.
दोन्ही दाखव एकदम दोन्ही. हम्म.
वडाची वाटेल तळवाडा.
चौथा सामना
हा.
कोथळे
आंबिवली.
विपक्ष
आंबिवली.
चिंपाडा.
आंबिवली याची जाणार
उचलू का रे?
थांब सर एक मिनिट.
ओके.
ओके उचल.
फक्त त्याच राहिले.
त्यानंतर पाचवा सामना, पाचवा, हा पाचवा ना,
पाचवा पाचवा बरोबर पाचवा.
धोबीपाडा
आणि साखरपाडा.
तोच आंबिवली.
आंबिवली.
खांडीचा पाडा.
आंबिवली साखर.
आंबिवली साखरपाडा.
आणि
नाही बरं तू होता येटाची नाही रे.
मग सांगा, पण सांगायला नको मग.
हा.
शेवटचा सामना
विकी पण आहे ना इथं बाई.
हो ना.
आंबिवली
त्याच्यानंतर साखरपाडा शेवटची मॅच.
विपक्ष साखरपाडा, बिग फाईट.
म्हणजे जवळ जवळ लागत गेल्या.
हा.
उद्याच्या दिवसाचे सगळ्यात बिग फाईट, साखरपाडा विरुद्ध आंबिवली. मग लाईनला आता.
उद्या आमची पहिली मॅच आहे.
पहिली तुमच्या आहे आता.
पहिले तुम्ही.
<laughs>